Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, नंदिनी पार्थला सांगते की आपण जीवाला आणि काव्याला सांगितलं पाहिजे का? तेव्हा पार्थ विचारतो, तुम्ही नेमकं कशाबद्दल बोलतायत? तेव्हा नंदिनी बोलते की मी आजच्या सेलिब्रेशनबद्दल बोलते. तेव्हा पार्थ थोडासा कन्फ्यूज होतो. नंतर ऑफिसमध्ये जाऊन पार्थ जीवाला विचारतो की तुझं आणि काव्याचं नेमकं काय सुरू आहे? तेव्हा जीवा बोलतो की माझं आणि काव्याचे काहीही सुरू नाही आहे. पण बोलताना जीवा थोडा कोड्यात बोलतो, त्यामुळे पार्थला असे वाटते की जीवा त्याच्यापासून काहीतरी लपवत आहे. नंतर दोघे शांत बसतात आणि काहीही बोलत नाहीत. मग तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या भागात जीवा पार्थला त्याच्या आणि काव्याच्या नात्याबद्दल सांगेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तुम्हाला आवडते का? मालिकेतील कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.